नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा, 25, 26, 27ला पाणी सांगितलेले होते आणि आज 26 तारीख आहे शेतकरी मित्रांनो. आज 25 तारखेला जर ऊनच होती रविवारला, आज सोमवार आहे. तर हे बघा, ढगाळ वातावरण आहे आणि ऊन पण चमकून राहिली. तर वारं पण आहे, हवा जास्त आहे शेतकरी मित्रांनो. तर असं वाटत नाही की पाणी येईन म्हणून. जर हवा गरजाले लागलं तर समजून जायचं पाणी येणारच, कारण की शांत आहे, हवा सुटली. रात्री चांगलं आभाळ आलेलं होतं पण पूर्ण गेलं. पाणी येईलच असं काही सांगता येत नाही, कारण की एकदम काही झाकून आहे नाही, नाही का. तर तुमच्या इकडं कसं वातावरण आहे नक्की कमेंट करा. ह्या अमरावती जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, धामणगाव तालुका. आणि गंजी जर लागली असेल ना शेतकरी मित्रांनो तर गंजी झाकून घ्या. हे बघा, आपण अशा तऱ्हेने गंजी झाकलेली आहे. मी मागील व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला. हे बघा, डबल तालपत्री आहे. मी डबल तालपत्री टाकली याचं कारण शेतकरी मित्रांनो की ह्या अवकाळी पाणी आहे, त्या अवकाळी पाणी कसाही येऊ शकतो. जर जास्तच पाणी आला तर पाणी जमा होईल तालपत्रीवर आणि तालपत्री झिरपेल आणि गंजीत जर पाणी मुरलं तर Harbara आपला पूर्ण खराब होतो. त्या कारणाने डबल तालपत्री टाकलेली आहे. इथलीच मोठी आहे, जिथली वरची तालपत्री तुम्हाला दिसत आहे तिथलीच काळी तालपत्री आहे आणि पूर्ण गंजी झाकली. आणि बांधून पहा कसं घेतलेलं आहे, पूर्ण गोल गंजीलाच बांधून घेतलेला आहे फिट. आणि साईडनं पायपाचे बंडल टाकले आपण 5 पायपाचे आणि वरते पण टाकले. तालपत्री उडायचं काम नाही, किती काही हवा आली आपली तालपत्री उडणार नाही. हे बघा, साईडनं असे नोजल लावलेले आहे, म्हणजे पूर्ण आपण स्प्रिंकलरचा वापर केलेला आहे झाकण्यासाठी, नाही का. हे बघा, कारण की अवकाळी पाणी आहे शेतकरी मित्रांनो, कसाही येऊ शकतं. गारपीट जरी आली तरी आपला ओला होणार नाही, थोडीशी फाटेल पण डबल तालपत्री आहे, पण गंजी ओलाही होणार नाही. एक साईड उतार पण काढलेला आहे आपण, हे बघा, नाही का. आणि आपल्यासाठी राहण्यासाठी ही चांगली सोय केलेली आहे, मजबूत डबल तालपत्री टाकलेली आहे शेतकरी मित्रांनो इथे. हे बघा, जर जास्तच वातावरण चिघळलं, विजा कडकडायला लागल्या तर आपण इथेही थांबणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की निसर्गाच्या पलीकडं आपलंही चालत नाही. तर साधारण जर आलं पाणी जर आलं तर आपण इथं राहू शकतो. इथली मजबूत खोपडी आहे आपली. हे बघा, पूर्ण आपण यांग हे लोखंड गाडलेलं आहे, खुटी चांगली 2 फूट अंदर आहे आणि डबल तालपत्री आहे आपली, राहण्याची सोय व्यवस्थित आहे आपली. हे बघा, दोन दोन तालपत्री आहे 20-20 फुटाचे आहे. बघा, डबल आहे. आहे राहण्याची सोय पण व्यवस्थित आहे. अशा तऱ्हेनं तुम्ही शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याचं संरक्षण करू शकता. कारण की हे कधी येईल काय येईल काही सांगता येत नाही. शेतामध्ये आता गरमी होऊन राहिली. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याही परिसरात, तुमच्याही इकडे, तुमच्या तालुक्यात, तुमच्या राज्यात तर कसं वातावरण आहे नक्की कमेंट करून सांगा. कारण की जेणेकरून बाकी सगळ्या शेतकऱ्यांना माहीत पडेल काय सगळेच इकडं वातावरण क्लिअर आहे बा, म्हणजे कुठे क्लिअर आहे कुठे ढगाळ वातावरण आहे असं अंदाज लागेल की पाणी येणार नाही. मागेही पण तसंच झालं, कुठे कुकडे आला कुकडे नाही आला, नाही का शेतकरी मित्रांनो. जसं मागं 10 तारखेला फरवरीला आपलं इकडं अवकाळी पाणी आला शेतकरी मित्रांनो आणि नुकसान झालं अमरावती जिल्ह्यामध्ये. फार कमी गावं घेतले, कुठे कुठे कुठेच पडला आणि कुठे कुठे पडलाही नाही. तर तेच कारण लक्षात घेऊन आपण तुम्हाला कमेंट करायला सांगत आहे की नक्की वातावरण सांगा कसं आहे तुमच्या इकडं, नाही का. वातावरण आता सध्या इकडे हवा चालू आहे आणि गरमी पण होऊन राहिली. तर 3-4 वाजता आपल्याला माहीत पडेल काय बदल होते वातावरणात. आणि संध्याकाळला उद्यापर्यंतच आहे हे, 28 तारखेला पुन्हा वातावरण क्लिअर होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. असं वाटते क्लिअर होऊन जाईल, पण अजून जर सांगितलं पाणी तर काही सांगता येत नाही. अवकाळी पाणी होय तर मला असं 100% गॅरंटी आहे पाणी येणार नाही. थोडं मामूली थेंब थेंब पडन, कुठे पडूनही जाईल, पण आपल्या इकडे नाही येणार. तर हे झाली पाण्याची गोष्ट शेतकरी मित्रांनो. आणि आपण सतर्क राहा शेतकरी मित्रांनो तुम्ही, कारण की गंजी आपली ओली नाही झाली पाहिजे. अशा तऱ्हेनं गंजी झाका बस. याच्यापेक्षा तुम्ही चांगल्या पद्धतीने झाकता येत असेल तर झाका शेतकरी मित्रांनो, कारण की आपला मेन उद्देश आहे गंजी ओली नका होऊ देऊ. आणि एकदा जर गंजी ओली झाली का ते गेलं 8-10 दिवसावर फुडा वाहू टाका आणि पुन्हा पाणी येन, लय त्रास होते त्याचा. बस आता हे आज न उद्या वाट पाहायची आहे आपल्याला आणि बुधवारी ओढून टाकायची आहे बार आपल्याला गंजीचा. आणि थोडंफार ते सोंगाचं राहिलेलं आहे, तो तो हिरवाच आहे, थोडंसंच आहे 10 किलोतीचा. तर असं म्हणतो शेतकरी मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ जर आवडलेला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.